आज सकाळी नाश्त्याला काहीतरी साऊथ इंडियन बनवायचं असा विचार आला, पण पीठ कुठलंच आंबवलेलं नव्हतं, डाळी भिजवलेल्या नव्हत्या, पण म्हटलं इन्स्टंट आज आपण डोसा बनवायचा. त्यासाठी इथे मी एक कप बारीक रवा घेतला आहे, त्यामध्ये अर्धा कप दही घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा कप सुरुवातीला मी यामध्ये पाणी घालते आहे. सुरुवातीला एकदम जास्त पाणी न घालता थोडंसं पाणी घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामधल्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. छान एकसारखं असं हे आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. मला हे अजून थोडंसं दाटसर वाटतंय, त्यामुळे अजून अर्धा कप पाणी मी यामध्ये घालणार आहे. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. इथे मी बारीक रवा वापरलाय, तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला फिरवून तो तुम्ही इथे वापरू शकता, पण अजिबात जाड राहिला नाही पाहिजे. बारीक रवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे मिक्सरला, कारण तो लवकर भिजतो. हे सगळं छान असं मिश्रण तयार झालं आहे. सुरुवातीला हे आपल्याला सैलसर ठेवायचं आहे, कारण हे भिजल्यानंतर अजून हा रवा पाणी सोक करून घेतो आणि मिश्रण घट्ट होतं. झाकून मी हे अर्धा तास भिजण्यासाठी बाजूला ठेवतेय. रवा भिजतोय तोपर्यंत त्याच्यासोबत खाण्यासाठी मस्त साधी सोपी सिंपल अशी एक आपण चटणी बनवतोय. त्यासाठी इथे मी ओलं खोबरं कट करून घेतेय. हे मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालतेय. बिना खोबऱ्याच्या चटणीची recipe आपण याआधी बघितली आहे, तुम्हाला जर ती हवी असेल तर खाली कमेंट करून सांगा, मी त्याची लिंक तुम्हाला देईन. एक कप ओलं खोबरं आहे, त्यासाठी पाव कप मी इथे फुटाण्याची डाळ घेतली आहे किंवा डाळवं किंवा डाळ याला म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे स्वच्छ धुवून. पुदिन्याची पानं घालते मी इथे. पुदिन्यामुळे या चटणीला अप्रतिम असा फ्लेवर येतो. मस्त चटपटीत आंबट थोडीशी चव येण्यासाठी यामध्ये मी थोडीशी चिंच घातली आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, चवीपुरतं मीठ आणि अर्धा छोटा चमचा साखर घातली आहे मी यामध्ये. एक मिरची घालते मी, तिखट तुम्हाला कितपत आवडतंय त्यानुसार मिरची यामध्ये घालू शकता. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे छान एकदम स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे. ही चटणी तुम्हाला कितपत सैलसर कितपत दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. सुरुवातीला एकदम जास्त पाणी घालू नका, नाहीतर ती एकदम फाईन अशी बारीक होणार नाही. थोडीशी फिरवल्यानंतर लागेल तसं तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. एकदम बारीक अशी मी ही चटणी इथे वाटून घेतलेली आहे. यामध्ये मी आता पाणी घालतीये.
लागेल तसं यामध्ये पाणी घालायचं आहे. काहींना थोडीशी घट्ट आवडते चटणी, काहींना थोडीशी पिण्यासाठी पातळशी चटणी आवडते, त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. आता याच्यावरती आपल्याला तडका घालून घ्यायचा आहे. फोडणीसाठी सगळ्यात पहिल्यांदा तेल एकदम व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, लाल सुकी मिरची आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. ही फोडणी आता या चटणीमध्ये घालते मी. मस्त खमंग अशी ही आपली डोशासोबत खाण्यासाठीची चटणी तयार आहे. अर्धा तास रवा मी इथे भिजवून घेतलेला आहे. जर तुम्हाला सकाळी लवकर हे डोसे बनवायचे असतील तर रात्री तुम्ही हा रवा भिजत घालू शकता. हे छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं एखाद मिनिट हे फेटून घ्यायचं आहे. रवा आहे तो भिजल्यामुळे यातलं पाणी थोडंसं कमी झालं आहे आणि रवा थोडासा दाटसर झाला आहे. तर यामध्ये अगदी थोडंसं मी पाणी घालून घेते आणि हे मिक्स करून घेते. डोशाला जसं बॅटर हवं आहे त्या पद्धतीचं हे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. डोशाचं पीठ जास्ती घट्ट ठेवायचं नाही, नाहीतर तो डोसा व्यवस्थित पसरता येत नाही. अशा पद्धतीचं सैलसर मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा छोटा चमचा इनो घालतेय मी. तुमच्याकडे इनो नसेल तर पाव चमचा सोडा तुम्ही यामध्ये घालू शकता. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. एका बाजूला मी डोशाचा तवा देखील गरम करून घेतलाय. त्याच्यावरती फक्त एक चमचा तेल घालायचं आणि ते तेल टिश्यूने सगळीकडे पसरवून घ्यायचं. तव्यावरती तेल राहता कामा नये, नाहीतर तो डोसा पसरता येत नाही. मधून मधून तो तव्याला चिकटतो, फाटतो. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळीकडे हे तेल पसरवून घ्यायचं आहे. बनवलेलं मिश्रण हे पळीने अशा पद्धतीने ओतून घ्यायचं आहे. जेवढा डोसा बनवायचा आहे तेवढं मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. याचा डोसा बनवून घ्यायचा आहे. उलट्या बाजूला गेलं तर तो डोसा तव्याला चिकटून तो तुटू शकतो, त्यामुळे एकाच बाजूने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. डोसा बनवताना तवा व्यवस्थित गरम झाला की गॅसची हीट कमी ठेवायची आणि डोसा बनवल्यानंतर गॅसची हीट मोठी करायची. डोसा वरून सुकला की त्याच्यावरती थोडंसं तेल सोडून घ्यायचं. मस्त असा डोसा तयार झालाय. खालच्या बाजूनी एकसारखा असा भाजला गेलाय, मस्त असा एकसारखा कलर आला याला. हा डोसा आता मी काढून घेतेय. यात सेम पिठाचा तुम्ही उत्तप्पा देखील बनवू शकता. या पिठाचे डोसे गरम आहेत तोपर्यंतच थोडेसे क्रिस्पी होतात, नंतर थंड झाल्यानंतर ते लगेचच मऊ पडतात, त्यामुळे गरमच बनवून लगेचच खायला घ्यायचे. मस्त अप्रतिम अशी चवीची ही आपली चटणी देखील याच्यासोबत तयार आहे. कशी वाटली आजची झटपट recipe कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला मनात येईल तेव्हा तुम्ही हे डोसे बनवू शकता. आजच बनवून बघा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.